नमस्कार मित्रांनो, गाझा पट्टीमध्ये हमासनी जर निशस्त्रीकरण केलं नाही तर आम्ही ते करू आणि पटकन करू, असं विधान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे पुन्हा गाझामध्ये युद्ध सुरू होणार का अशी भीती काही जणांना वाटायला लागलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले काही दिवस अनेक प्रयत्नांनंतर आणि त्याच्यामध्ये खास करून कतार, तुर्कीये आणि इजिप्त यांच्या पुढाकाराने आणि अमेरिकेच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या वाटाघाटींमध्ये हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये वीस मुद्द्यांच्या युद्धविरामावर एकमत झालं. त्या युद्धविरामाची पहिली पायरी अशी होती की हमासनी वीस इस्रायली लोकांना जे जिवंत आहेत आणि इतर जे गाझापट्टीमध्ये हमासच्या तावडीत असताना मृत पावलेले आहेत त्यांचे अवशेष हे इस्रायलला परत करायचे. इस्रायलनी त्याच्या बदल्यात जवळपास दोन हजार पॅलेस्टिनी कैद्यांना सोडायचं आणि त्याच्यानंतर पुढच्या सगळ्या पायऱ्या चढायच्या. पुढच्या पायऱ्यामध्ये त्याच्यामध्ये गाझामध्ये प्रशासन निर्माण करायचं. हे प्रशासन त्या ज्याला म्हणजे त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांचं असायला पाहिजे, राजकीय नसायला हवं. ते प्रशासन करून झाल्यावर हमासनी निशस्त्रीकरण करायचं, शस्त्र खाली ठेवायची, ज्यांना पळ काढायचं आहे त्यांना आणि जो देश त्यांना शरण द्यायला तयार आहे त्यांना ते तिथे ते जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर मग इस्रायलनी टप्प्याटप्प्याने आणखीन माघार घ्यायची गाझाच्या सीमेपर्यंत आणि मग भविष्यामध्ये तिकडे जवळपास एकवीस लाख लोकांसाठी नवीन घरं बांधायची, त्यांच्यासाठी गाझाचा पुनर्विकास करायचा. कदाचित जे घरं बांधणार त्यांच्यासाठी ते हॉटेल वगैरेही बांधून त्याच्यातनं पैसा कमवू शकतात. अजून त्याचे डिटेल्स तपशील उपलब्ध नाही आहेत. पण युद्धविराम होऊन काही तास झाले नाहीत तर हमासच्या दहशतवाद्यांनी गाझापट्टीचं नियंत्रण स्वतःच्या हातात घेतलेलं आहे, घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या निशाण्यावर खास करून दोगमोश कुटुंबीय आहेत, ते त्यांच्या निशाण्यावर आहे. तुम्ही म्हणाल कुटुंबीय वगैरे म्हणजे आपल्याकडे कुटुंबीय चार पाच दहा असे असतात, पण गाझापट्टीत एक कुटुंब एक लाखाचं किंवा त्याच्याहून जास्त लोकसंख्येचं असतं. तुम्ही म्हणाल हे काय एक लाखाचं कुटुंब म्हणजे काय, कारण हे सगळे ग्रामीण भागामध्ये जसे सगळी भावकी ही जी संकल्पना असते की बरेचदा गावातले सगळेजण या ना त्या प्रकारे एकमेकांशी नात्यातले असतात. गावात लग्न बाहेरच्या गावातल्या मुलींचे म्हणजे एकाच कुटुंबात नाही तर ते होणार नाही म्हणून, पण अदरवाईज अख्खं गावच्या गाव दोन तीनच परिवार त्याच्यामध्ये मोठे असतात, आडनावं साधारणतः सारखीच असतात. गाझाच्या वीस एकवीस लाख लोकसंख्येपैकी जवळजवळ सात लाख लोकसंख्या ही अशा मोठ्या तीन चार कुटुंबांमध्ये वाटली गेलेली आहे. म्हणून म्हटलं की एका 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 कुटुंबाची संख्या लाखा लाखात आहे. आणि असं हे आहे की तो संपूर्ण भाग त्या कुटुंबियांची वस्ती आणि त्याचं नियंत्रण अशाच एका डॉनकडे असतं की जो तिथे त्यांची स्वतःची सशस्त्र सेना असते. कधी कधी ते हमासच्या सोबत काम करतात, कधी कधी ते हमासच्या विरोधात काम करतात आणि त्यांच्या समांतर दहशतवादी संघटनाही असतात. म्हणजे गाझापट्टीत एकटी हमास नव्हती, हमास होतं, इस्लामिक जिहाद होतं, पॉप्युलर रेझिस्टंट कमिटी म्हणून होतं, आणखीन कुठले तरी, म्हणजे असे त्याला स्वतःला एक, कारण त्या कुटुंबियांची सत्ता त्या भागात, जसं आपल्याकडे गँग वॉर असायचं की या शहराच्या या भागात गवळी गँग, या भागात दाऊद गँग, या भागात छोटा शकील, त्या भागात रवी पुजारी वगैरे वगैरे, असं असं सगळं भाग त्यातले वाटले गेलेले असायचे. तसंच गाझामध्ये अजूनही आहे. आणि गेली दोन वर्षे युद्ध चालू असताना आणि हमास मागे खेचलं गेलं असताना यातल्या इतर काही मोठ्या टोळ्यांनी आपला प्रभाव बनवण्यास सुरुवात केली. हमासचा आरोप आहे की त्यातल्या काही टोळ्यांना इस्रायलनी स्वतःच्या हाताशी धरलं आणि त्यांना शस्त्रास्त्र पुरवली आणि त्यामुळे युद्धविराम झाल्यानंतर सगळ्यात पहिले जर कुठली गोष्ट करायची होती तर त्यांना दाखवून द्यायचं की अजूनही हमास संपलेला नाहीये. आणि म्हणून मग हमासच्या लोकांनी, आणि म्हणून म्हटलं की ही विचित्र गोष्ट, हमास ही जगातली एकमेव संघटना असेल की जेव्हा युद्ध संपतं तेव्हा ते लष्करी गणवेशात अवतरतात, युद्ध सुरू होतं तेव्हा ते नागरिकांसारखे वेशभूषा करून नागरिकांमध्ये लपून बसतात. म्हणजे ही भ्याडगिरी इतर कुठल्या संघटनेत, बाकीचे गोष्ट लोक जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा गणवेशात युद्ध लढायला जातात, पण हमासचे लोक युद्ध संपल्यावर गणवेश परिधान करतात. आणि त्यामुळे काल त्यांनी एका ठिकाणी, आणि हे व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत की त्या दोगमोश कुटुंबियांच्या, काही लाखांचं कुटुंब आहे, त्यातल्या काही जणांची मागणी केली की हे लोक इस्रायलशी सहभागी झाले होते, इस्रायलशी मदत करत होते, त्यांना पकडण्यात आलं, त्यांना चौकात बसवण्यात आलं, गुडघ्यावर बसवण्यात आलं आणि त्यांना गोळ्या घालून त्यांचा व्हिडिओ शूट करून प्रसारित करण्यात आला की बघा तुम्ही जर हमासच्या विरोधात जायचा प्रयत्न केला तर तुम्हाला अशा प्रकारे मारलं जाईल. आणि त्यामुळे जे गाझासाठी हमाससाठी गळे काढत होते त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की गाझामध्ये जावं आणि तिथे शांतता सुव्यवस्था नांदावी. हमासकडनं प्रेमाने महात्मा गांधींचे काही अभंग वगैरे काही भजनं वगैरे गाऊन त्यांच्यासाठी त्यांची शस्त्रास्त्र स्वतःच्या हातात घ्यावी. पण हे लोक असं करणार नाहीत, कारण त्यांच्यासाठी सगळ्यात सोपी गोष्ट आहे की या सगळ्यासाठी इस्रायलला दोष देणं. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी काही संयम त्यांच्याकडे नाही आहे. इस्रायल अजूनपर्यंत शांतपणे हे सगळं बघतंय, कारण इस्रायलला ही कल्पना होतीच की काय होणार आहे. पण ट्रम्प यांच्यासाठी वेळ महत्त्वाचा आहे, कारण यावर्षी नोबेल पारितोषिक हातचं गेलेलं आहे आणि पुढच्या वर्षी नोबेल पारितोषिक जिंकायचं आहे. आणि त्यामुळे पुढच्या फेब्रुवारी मार्चपर्यंत, म्हणजे जोपर्यंत ही समिती बसते आणि नावं सुचवतात वगैरे, ही प्रक्रिया होईपर्यंत गाझामध्ये काहीतरी शांतता नांदते असं चित्र तरी उभं करायचं आहे. नंतर गेलं तेल लावत, पण तोपर्यंत तरी असं चित्र उभं करायचं आहे. आणि हमास जर अशा प्रकारे गोळ्या घालत असेल आणि गाझाचा ताबा स्वतःकडे ठेवणार असेल तर ट्रम्प यांनी पहिल्यांदा म्हणजे पहिली प्रतिक्रिया दिली जाताना अमेरिकेत, ते सांगितलं नाही हे आम्हीच आम्हीच त्यांना सांगितलंय, म्हणजे ही तात्पुरती व्यवस्था आहे, जोपर्यंत गाझामध्ये नवीन व्यवस्था आकारात येत नाही तोपर्यंत हमासच्या ताब्यात गाझा राहिलं तरी बिघडत नाही. पण नंतर अमेरिकेत पोचल्यावर जेव्हा त्यांना हे सगळं कळलं की हमास कशा प्रकारे गोळ्या घालतंय, हे जे असेच जे लोक होते ते कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये लपून बसले होते. एकाचा वॉल स्ट्रीट जर्नलचा हा वृत्तांत आहे, त्याच्यात त्यांना धमकी दिली की या हॉस्पिटलमधनं बाहेर या, नाही तर तुमच्या डोक्यावर हे हॉस्पिटल पाडू, हॉस्पिटल पाडू. म्हणून म्हटलं हमासच्या दृष्टीने कुठली दयामाया काही त्यांच्याकडे नसतं. आणि त्यामुळे ट्रम्प यांनी हमासला धमकी दिली की तुम्ही चटकन शस्त्र खाली ठेवा, नाही ठेवली तर आम्ही येऊन शस्त्र खाली ठेवू. आता ही नुसती धमकी आहे का ट्रम्प यांच्या मनात खरंच काही आहे? कारण ट्रम्प हे असे राजकीय नेते आहेत की ज्यांना म्हणजे एकमेव आहेत की अमेरिकेत युद्ध त्यांनी कोणतंही नवीन सुरू केलं नाही. नाहीतर बाकी तुम्ही बघा, ओबामा असतील, बुश असतील, क्लिंटन असतील, प्रत्येकाच्या कारकिर्दीत अमेरिकेने कुठलं ना कुठलं युद्ध सुरू केलंय किंवा त्याला प्रतिसाद म्हणून आपलं सैन्य तिथे ठेवून युद्धात सहभाग घेतलेला आहे. ट्रम्प याला अपवाद होते, पण आता ट्रम्प यांचाही संयम संपला तर त्यांनी म्हटलंय की आम्ही तुम्हाला तुमचं निशस्त्रीकरण करू. पण हे करणार कसं? कारण गाझापट्टी एवढी सगळी म्हणजे काय म्हणतात दाटीवाटीने वसलेली आहे आणि त्याच्यातले अनेक इमारती आता कोसळलेल्या आहेत किंवा भग्नावस्थेत आहेत. त्याच्यात लपून जर कोणी युद्ध लढायचं ठरवलं तर त्यांच्याशी कोणीही लढणं, अगदी इस्रायलसाठी त्यांच्याशी लढणं, कारण एका माणसाला पकडायला जाताना, मारायला जाताना तुमचे दोन माणसं जेव्हा गनिमी काव्याने युद्ध होतं, लपून छपून युद्ध होतं, तेव्हा तुम्हालाही जबरदस्त नुकसान सहन करावं लागतं.
पण मग हे सगळं होतं याच्या मागे कोणाकोणाचे स्वार्थ आहेत? जसे म्हणलं की ट्रम्पसाठी शांतता प्रस्थापित करणं, नोबेल पारितोषिक विजवणं मिळवणं हा एक हेतू आहे. दुसरे जे त्यांच्या सभोवतालचे लोक आहेत, अमेरिका धंद्यावर चालते. अमेरिकेत कायम वेगवेगळ्या प्रकारचे हितसंबंध असलेले गट, एक तेलाची पण लॉबी असते जे खनिज तेलाच्या वापरासाठी प्रयत्न करत असतात, पैसे ओतत असतात. एक स्वच्छ ऊर्जेचीही लॉबी असते जे म्हणतात खनिज तेल कमी करा आणि स्वच्छ ऊर्जेचा वापर करा, ई व्हीचा वापर करा, तेही पैसे ओतत असतात. अणुऊर्जेची पण लॉबी असते आणि सौर आणि पवन ऊर्जेची पण लॉबी असते. शस्त्रास्त्र वापरा म्हणूनही लॉबी असते, शस्त्रास्त्र वापरू नका अमेरिकेमध्ये ज्याला गन लॉबी म्हणतात त्याचीही लॉबी असते. म्हणजे प्रत्येक गोष्टीची लॉबी असते, प्रत्येकजण आपला पैसा खर्च करत असतात. आणि अनेकदा असं होतं की एकाच पक्षाचं जरी सरकार असलं तरी ते वेगवेगळ्या विचारसरणीच्या आणि एकमेकांच्या विरुद्ध असलेल्या विचारसरणींच्या लोकांकडनं पैसे त्यांना लॉबिंगचे, म्हणजे सगळं तिथे व्हाईटमध्ये असतं, ब्लॅकमध्ये नसतं, पण व्हाईटमध्ये तुम्ही लॉबिंगसाठी पैसे देता आणि मग ते सरकार निवडून आलं की त्यांचे इच्छा पूर्ण करायला अशा गोष्टी करतं. आणि त्यामुळे मला खात्री आहे की अमेरिकेत जसे काही हितसंबंध असलेले लोक आहेत तसे तुर्कीमध्येही. तुर्कीने हे सगळं का केलं? म्हणजे या सगळ्यामध्ये एक उद्योगपती कॅटेगरी आहे, एक कंत्राटदार लॉबी आहे आणि एक भिकाऱ्यांची लॉबी. आता जी कंत्राटदार लॉबी आहे ती तुर्कीमध्ये, तुर्कीची अर्थव्यवस्था डगमगते आणि त्यांच्या अर्थव्यवस्थेला चालना द्यायला त्यांच्या कंपन्यांना धंदा हवा आहे आणि त्यामुळे त्यांची दृष्टी अशी आहे, जर गाझापट्टीचं पुनर्वसन करायचं झालं म्हणजे समजा तीन चार लाख नवीन घरं, कारण एका घरात सहा सात लोकं धरून चालूया, पण पाच लोकं धरून चालले तरी चार पाच लाख घरं नवीन बांधायची आणि मग विक्रीसाठी म्हणून आणखीन घरं बांधायची, तर म्हणजे सात आठ लाख घरं बांधायची झाली तर त्यातला कंत्राट तुर्कीच्या कंपन्यांना मिळालं तर त्याच्यातनं त्यांचा फायदा होऊ शकेल, त्यांना पैसा मिळू शकेल, तुर्कीच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकेल. तिथेही अर्थव्यवस्था नाजूक असल्यामुळे आणि निवडणुका जवळ असल्यामुळे म्हणजे तुर्कीचा सहभाग याच्यामध्ये कंत्राटदारांचा आहे. इजिप्तचा याच्यामध्ये सहभाग असणारच आहे, कारण इजिप्तची अर्थव्यवस्था, इजिप्त हा खरं तर सगळ्यात मोठा अरब देश आहे, लोकसंख्येच्या बाबतीत सगळ्यात मोठा अरब देश आहे. आणि एकोणीसशे चाळीसच्या दशकापासून ते एकोणीसशे ऐंशीपर्यंत इजिप्त हा सगळ्यात प्रभावशाली देश होता. जोपर्यंत नाम वगैरे, non alignment movement, Arab League या सगळ्या संस्था होता, तो अरब देशांमधला सगळ्यात प्रभावशाली देश होता. पण इजिप्तची अर्थव्यवस्था केवळ नाईलच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि पर्यटनावर अवलंबून आहे आणि या दोन्ही गोष्टी इजिप्तमध्येही वातावरणातील बदलामुळे नाईलचं आणि इथिओपिया मोठी धरणं बांधत आहे, त्यामुळे नाईलचा प्रवाह कमी होतोय. तिथेही ठिबकच्या ऐवजी वाटेल तसं पाणी उपसून पिकं घ्यायची पद्धत आहे, महाराष्ट्रासारखी संस्कृती, आणि त्याच्यामुळे शेतीवर परिणाम होतोय, पर्यटनावरही परिणाम मा मधल्या काळात खूप मोठ्या प्रमाणावर होत होता. तिथलं यादवी युद्ध, क्रांती, कोविड या सगळ्यामुळे पर्यटक कमी झाले आणि त्यामुळे इजिप्तसाठी आव्हान आहे की आपल्या लोकांना रोजगार द्यायचा. आणि त्यामुळे गाझाचं पुनर्वसन झालं, तिथे घरं बांधणं वगैरे आलं तर इजिप्तच्या लोकांना तिथे कामगार म्हणून, मजूर म्हणून, सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम मिळेल. पाकिस्तान पुन्हा भिकारी राज्य आहे आणि त्यामुळे त्यांनाही अशीच अपेक्षा आहे की गाझाचं पुनर्वसन झालं तर तिथे जो तात्पुरता सुरक्षा यंत्रणा उभी करावी लागेल त्याच्यासाठी भाड्याचे सैनिक पुरवण्याचं काम पाकिस्तान करू शकेल आणि पुन्हा म्हणजे बिल्डिंग बांधण्यासाठी जे मजूर वगैरे आहेत तेही काम पाकिस्तानला मिळू शकेल. आणि त्यामुळे ही जी सगळी मंडळी जमा झाली होती ट्रम्पसोबत, याच्यामध्ये तीन चार कॅटेगरीचे लोक होते. पण त्यातला जो यक्ष प्रश्न आहे, म्हणजे त्या पक पक पकाक चित्रपटात सगळं प्लॅन वगैरे ठरतो की गावात वैदू आला तर काय करायचं, काय करायचं कोणी, आणि मग म्हणजे गावात कसे रोजगार येतील, लोकांना आरोग्य सुविधा मिळतील, आयुर्वेदाच्यावर आधारित तिथे औषधं सुरू होतील, आणि मग कोणतरी एक म्हातारा म्हणतो की मग भुत्याचं काय करायचं. तसा हा जो प्रश्न आहे की पण मग हमासचं काय करायचं. हमासचा म्हणजे हमासची ताकद मोठ्या प्रमाणावर कमी झाली, पण गाझा पट्टीत उतरून हमासला हात लावण्याची हिंमत ना ब्रिटनची आहे ना फ्रान्सची आहे. अमेरिका, ट्रम्प यांनी हमासला धमकी दिली, पण मला कल्पना नाही, मला वाटत नाही अमेरिका तिथे काय करू शकेल. आणि त्यामुळे गाझाची परिस्थिती पुन्हा जैसे थे अशी झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.